नमस्कार, Shree swami samarth. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर संसार म्हटला की अनेक अडचणी आल्या, अनेक संकटं आले, त्या संकटांना, त्या अडचणींना मात करून आपल्याला पुढे जायचं असतं. तर असंच संकट म्हणजे आर्थिक नुकसान. आर्थिक नुकसान जर होत असेल आपल्या घरामध्ये किंवा आपल्यावर आर्थिक संकट ओढावलेलं असेल, आपल्या प्र पतीची प्रगती होत नसेल किंवा आपल्या घरातील जो कोणी कर्ता मुलगा असेल त्याच्यावर काही कर्जाचा डोंगर असेल किंवा त्याची काही आर्थिक नुकसान झालेलं असेल, त्यातून बाहेर पडण्यासाठी व पतीची किंवा आपल्या मुलाची प्रगती होण्यासाठी आपल्याला महिलांना एक उपाय करायचा आहे. तो उपाय कोणता, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आर्थिक संकट ओढावलं आहे किंवा आर्थिक नुकसान होतं आहे किंवा आपली प्रगती होत नाही आहे, यामागे आपण समजून घ्यावं की आपल्यावर माता लक्ष्मीची अवकृपा झालेली आहे. तर माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करावी लागेल. हे घ्या, तुम्ही लक्षात घ्या की ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते तेथे माता लक्ष्मी अखंड वास्तव्य करते आणि तिथे माता लक्ष्मी स्थिर असते. म्हणून आपल्याला भगवान विष्णूंची कोणती सेवा करता येईल, तर आपल्याला सेवा कशी करायची आहे, तर आपल्याला सर्वप्रथम एक पूजेची जी सुपारी असते ती घेऊन यायची आहे. पूजेची सुपारी आणल्यानंतर ती स्वच्छ पाण्याने धुवायची आहे व आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला त्यावर हळद, कुंकू, अक्षदा व्हायचे आहे. त्यानंतर तिला अगरबत्ती, धूप आणि दीप ओवाळायचा आहे. दी दिवा तसाच लावून ठेवायचा आहे व आपल्याला एका मंत्राचं पठण करायचं आहे. तर तो मंत्र कोणता, तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला एकवीस वेळेस पठण करायचं आहे. तर हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील लिहून देईल. तर हा भगवान विष्णूंचा मंत्र आहे. तर या मंत्राचं आपल्याला एकवीस वेळेस पठण करायचं आहे. पठण झाल्यानंतर आपल्याला ती सुपारी एका पांढऱ्या काग एका पांढऱ्या कपड्यामध्ये बांधायची आहे. पांढरा शुभ्र कपडा घ्या कॉटनचा, त्यामध्ये ती सुपारी तुम्हाला बांधायची आहे. ती सुपारी बांधल्यानंतर ती आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतून लावायचे आहे. म्हणजे घराच्या बाहेर नाही तर घराच्या आतून आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती ती बांधायची आहे. एखादा खिळा लावून तिथे आपल्याला ती आपण गाठ बांधलेली सुपारी आहे ती लावून द्यायची आहे. तर ती बाहेरून येणाऱ्या म्हणजे बाहेरनं कोणालाही दिसणार नाही अशी लावायची आहे. फक्त ती घराच्या आतच असेल किंवा घराच्या आतून दिसेल अशा प्रकारे ती बांधायची आहे. ती उजव्या साईडला बांधा अथवा डाव्या साईडला बांधा असं काही नाही, फक्त ती घराच्या आतनं बांधली गेली पाहिजे. हा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय करून बघा, तुमच्यावर जे काही आर्थिक संकट ओढवलं आहे किंवा आर्थिक नुकसान झालं आहे त्यातनं नक्कीच तुम्ही वरती याल आणि ते संकट असेल किंवा जे काही कर्ज असेल ते तुमचं नक्कीच लवकरात लवकर फिटेल आणि त्यातून तुमची नक्कीच आर्थिक प्रगती होईल, तुमच्या पतीची प्रगती होईल, तुमच्या मुलाची प्रगती होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला भगवान विष्णूंची एकदम साधी सोपी सेवा करायची आहे. ही सेवा करून बघा, याचा नक्कीच तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. Shree swami samarth.